नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रांतर्गत सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान याचबरोबर पर्यावरण, अर्थशास्त्र, साहित्य अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी स्वतःची अशी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे आणि ज्यांचे नाव सुवर्ण अक्षरात इतिहासात कोरलं गेलं आहे अशा व्यक्तींचा जीवन परिचय जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचा जीवनप्रवास व त्यांनी केलेलं शोधकार्य याविषयीची माहिती जाणून घेत असतो. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात टिम बर्नर्स-ली यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. इंग्रज संगणक अभियंता म्हणजेच इंग्रज कम्प्युटर इंजिनियर टिम बर्नर्स-ली या नावानेही ते ओळखले जातात. त्यांनी वर्ल्ड वाईड वेब म्हणजेच माहितीच्या महाजालाचा शोध लावून माहिती तंत्रज्ञानाच्या विश्वाला एक नाविन्यपूर्ण दिशा दाखवली. बर्नर्स-ली यांचा जन्म इंग्लंडमधील लंडन या शहरात झाला. त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातील क्वीन्स महाविद्यालयातून भौतिकशास्त्रातील BA honours ही पदवी 1976 साली प्रथम वर्गात प्राप्त केली. तेथे शिकत असताना त्यांनी डाककाम, खड्या, प्रक्रियक म्हणजेच प्रोसेसर, दूरचित्रवाणी संच अशी उपलब्ध साधने वापरून आपला पहिला संगणक बनवला. पदवी प्राप्त केल्यानंतर सुरुवातीला त्यांनी इंग्लंडमधील डॉर्सेट परगण्यातील पुले शहरातील प्लेसी या दूरसंचार कंपनीत इंजिनियर म्हणून काम केले. 1978मध्ये ते त्याच परगण्यातील फर्न डाऊन शहरातील डीजी नॅश या कंपनीत रुजू झाले.
तेथे त्यांनी संगणक प्रिंटरसाठी टाईप सेटिंग सॉफ्टवेअर तयार करण्यास मदत केली. त्यानंतर त्यांनी जिनिव्हा येथील युरोपियन कण भौतिकशास्त्र प्रयोगशाळेत स्वतंत्र सल्लागार म्हणून देखील काम केले. त्यामध्ये सॉफ्टवेअर अभियंता सल्लागाराची जबाबदारीही त्यांच्यावर काही काळ होती. येथे काम करत असताना त्यांनी संशोधकांमधील माहितीची देवघेव आणि माहितीचा शोध संगणकामार्फत करणे या कामी प्रभावी सोय होण्यासाठी हायपरटेक्स्ट या संकल्पनेवर आधारित एक प्रकल्प सुचवला होता. त्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी बर्नर्स ली यांनी एन्क्वायर या नावाची एक प्रायोगिक प्रणाली तयार केली. बर्नर्स ली यांनी 1980 नंतर सेर्न ही संस्था सोडली आणि ते बॉर्नमाउथ डॉर्सेट येथील John Poole Image Computer System Limited या कंपनीत काम करू लागले. तेथे त्यांनी कंपनीची 3 वर्ष कंपनीची तांत्रिक बाजू सांभाळली. येथील प्रकल्पांवर केलेल्या कामातून त्यांना संगणक जोडणीचा म्हणजेच नेटवर्किंगचा अनुभव मिळाला. नंतर परत 1984मध्ये फेलो म्हणून सेर्न येथे परत गेले. 1989मध्ये सेर्न या संस्थेत युरोपमधील सर्वात मोठा आंतरजाल अड्डा म्हणजेच इंटरनेट नोड होता. त्यामुळे बर्नर्स ली यांना हायपरटेक्स्ट कंपनीला इंटरनेटशी जोडण्याची संधी दिली. त्यांनी नेक्स्ट नावाच्या संगणकाचा विकास आणि वापर करून जगातील पहिला वेब सर्व्हर बनवला आणि त्यांच्या हायपरटेक्स्ट वर्तन नियमावलीने म्हणजेच प्रोटोकॉलने तो सर्व्हर आणि त्याला जोडलेल्या संगणकांमध्ये माहितीची देवघेव करण्याची अभिनव पद्धत साकारली. सेर्नमध्ये पुढे कार्यरत असताना त्यांनी ग्लोबल हायपरटेक्स्ट प्रकल्प प्रस्तावित केला, ज्याला वर्ल्ड वाईड वेब म्हणजेच माहितीचे महाजाल म्हणून आत्ता ओळखलं जातं. हा प्रकल्प त्यांच्या पूर्वीच्या एन्क्वायर प्रणालीच्या कामावर आधारित होता. या प्रकल्पाची मूळ संकल्पना लोकांना त्यांचे ज्ञान व माहिती एकत्रित करून महाजालाद्वारे जोडून संयुक्तपणे काम करता येणे शक्य व्हावे अशी होती. बर्नर्स ली यांनी वेबसाईटबाबत पुढील 3 मुख्य संकल्पना विकसित केल्या. संकेतस्थळावरील प्रत्येक पानासाठी एकमेव असा प्रमाणित पत्ता म्हणजेच URL असणे. याचबरोबर हायपरटेक्स्ट म्हणजेच HTTP प्रणालीने इंटरनेटवर उपलब्ध कुठल्याही संकेतस्थळावरील म्हणजेच वेबसाईटवरील कोणत्याही पानावर थेट जाता येणे आणि हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज म्हणजेच HTML या संगणकीय भाषेची निर्मिती करणे. त्याद्वारे हायपरटेक्स्ट जोडण्या अंतर्भूत असलेले दस्तऐवज सहजपणे तयार करता येते. तर मित्रांनो, ज्या वेबसाईटवरून तुम्ही भरपूर प्रकारची माहिती मिळवतात तर या वेबसाईटचा शोधच मुळात बर्नर्स-ली यांनी लावलेला आहे. बर्नर्स-ली यांनी माहितीच्या महाजालासंबंधी सुरुवातीचे प्रस्ताव मार्च 1989मध्ये लिहिले आणि 1990मध्ये पुनर्लिखित केले. प्रत्यक्ष अंमलबजावणीचे काम ऑक्टोबर 1990मध्ये सुरू झाले आणि त्या वर्षीच डिसेंबरमध्ये सेन संस्थेमध्ये माहितीचे महाजाल म्हणजेच वर्ल्ड वाईड वेब उपलब्ध झाले. त्यानंतर 1991च्या उन्हाळ्यात ते सर्वांना इंटरनेटवर उपलब्ध झाले. इंटरनेट युजरकडून मिळालेल्या प्रत्याभरणाच्या म्हणजेच फीडबॅकच्या आधारे माहिती महाजालाच्या संरचनेमध्ये आणखी सुधारणा करण्याचे काम बर्नर्स-ली यांनी 1991 ते 1993 या काळात चालूच ठेवले. त्याचा अधिकाधिक वापर होऊ लागला आणि त्याच्या उपयुक्ततेबाबत अनेक जणांकडून अनुकूल प्रतिसाद मिळू लागला. माहिती महाजाल ही निर्मिती हे केवळ तांत्रिक प्रगतीचे लक्षण नव्हते, तर त्यामुळे कोणालाही आपले संकेतस्थळ स्थापून त्याद्वारे पाहिजे ती माहिती इंटरनेट माध्यमातून जगभर पोहोचवण्याची संधी आणि स्वातंत्र्य मिळाले. बर्नर्स-ली हे अनेक जगप्रसिद्ध संस्थांमध्ये विविध पदे भूषवित आहेत. ते वर्ल्ड वाईड वेब कन्सोर्टियम या संस्थेचे संचालक आहेत. ही संस्था वेबच्या निरंतर विकासावर देखरेख करते. ते वर्ल्ड वाईड वेब फाउंडेशनचे संस्थापकही आहेत आणि अमेरिकेतील MITमधील संगणक विज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता प्रयोगशाळेत वरिष्ठ संशोधक असून संस्थापक अध्यासनाचे प्रमुख आहेत. बर्नर्स-ली हे वेब सायन्स रिसर्च इनिशिएटिव्हचे संचालक आहेत आणि MIT centre for collective इंटेलिजन्सच्या सल्लागार मंडळाचे सदस्य आहेत. 2011मध्ये त्यांना फोर्ड फाउंडेशनच्या विश्वस्त मंडळाचे सदस्य म्हणून नेमण्यात आलं. बर्नर्स-ली यांचा मार्च 1999मध्ये टाइम्सच्या मासिकाच्या 20व्या शतकातील सर्वात महत्त्वाच्या 100 व्यक्तींच्या यादीत समावेश केला गेला. त्यांना रॉयल सोसायटीचे एक सन्माननीय सदस्य म्हणून निवडण्यात आले. महाजालाच्या जागतिक विकासाकरिता सेवा देण्याबद्दल त्यांना New Year Honours, Order of the British Empire, Knight Commander of the Order of the British Empire अशी पदोन्नती देऊन सर ही अत्युच्च पदवी देण्यात आली. त्यांना ऑर्डर ऑफ मेरिट म्हणून 2007मध्ये नियुक्त करण्यात आले. जगभरातील 15हून अधिक नामांकित विद्यापीठांनी बर्नर्स-ली यांना मानद पदव्या बहाल करून सन्मानित केले आहे. संगणक विज्ञान या क्षेत्रात नोबेल पारितोषिक मानले जाणारे ACM AM Turing हे पारितोषिक त्यांना 1995 साली प्रदान करण्यात आले. बर्नर्स-ली यांनी विपुल प्रमाणात शोधलेख, अहवाल आणि पुस्तके प्रसिद्ध केली आहेत. त्यामधील मार्क फिटचेस्ती बरोबर त्यांनी लिहिलेले Weaving the Web, the original design and ultimate destiny of the World Wide Web by its inventor हे पुस्तक बरंच गाजलं. तर मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात बर्नर्स-ली यांच्याविषयीची माहिती बघितली. 8 जून हा त्यांचा जन्मदिवस असतो. त्याच निमित्ताने त्यांचा जीवन परिचय आपण जाणून घेतला. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया एका विशेष व्यक्तीचा प्रवास जाणून घेण्यासाठी पुढच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.